नमस्कार शेतकरी मित्रो, रामराम. माझं नाव रमेश बापूराव भांडगे, मुक्काम पोस्ट किर्ला, तालुका मंठा, जिल्हा जालना. तर मित्रो, 13 जून 2024ची आपली पेरणी असून अमेरिकन जातीचे सोयाबीन आपण पेरणी केली आहे छोट्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने. तर आपण बघू शकता, हे सोयाबीनचं पीक आपलं 17 दिवसाचं झालं असून अशा प्रकारे आपण या पिकाला कोळपणी करून आंतरमशागत करून पुढील नियोजन करीत आहोत. तर मित्रो, यामध्ये आपण आंतरपीक तूर 711 संशोधित वाण आपण लागवड केला आहे. तर एकरी 22 किलो बियाण्याची आपण पेरणी केली. तर बघू शकता किती चांगल्या प्रकारे आपलं सोयाबीनचं पीक 17 दिवसामध्ये चांगल्या प्रकारे आलंय. तर याला समोर पहिली कीटनाशकाची फवारणी आपण बायर कंपनीचं सोलोमन आणि ॲम्बिशन टॉनिक करणार आहोत. तर या अमेरिकन सोयाबीन पिकाचे समोर व्हिडिओ बघण्यासाठी Ramesh Bandgeबिजोत्पादक या यूट्यूब चॅनलला भेट देऊन समोर आपण नवनवीन व्हिडिओ या पिकासंबंधीचे बघू शकता. तर मित्रो, हा वाण पूर्ण 4 महिने घेणारा वाण असून या पिकाला पिकावर येणाऱ्या किडी, चक्री भुंगा, खोडाळी, तुडतुडे, पांढरी माशी, मवा, मोजाक यासारख्या किडीचा बंदोबस्त आपण 20-20 दिवसाच्या अंतराने करायला पाहिजे. तर सोयाबीन पिकामध्ये आपण बीजोत्पादन, सोयाबीनचं भरघोस उत्पन्न घेऊ शकतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्ते, राम राम, धन्यवाद.